नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर ही सगळी धडपड जी सुरू आहे ती vlog बनवण्यासाठी या चिमुकलीची, ती आहे स्वरा, जी माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे.
है ना?
तर आम्ही निघालो आहोत palgharला. palgharमधील एडवण या गावामध्ये असणाऱ्या आशापूरी आईचं मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि खरं तर पल्लवीमुळेच मला आशापूरी आईची माहिती मिळाली आणि तिथलं दर्शनही झालं. तुम्ही सुद्धा नवसाला पावणाऱ्या आशापूरी आईचं नक्कीच दर्शन घ्या आणि त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. हे आहे वराई पोलीस चौकी, जिल्हा palgharमध्ये.
वराई पोलीस चौकी palghar.
इथून आपण टर्न घेतोय. गाडी थोडा वेळ साईडला घेणार आहोत, एक पाच मिनिटाचा ब्रेक म्हणून.
आता कुठं खाणार काय अच्छा भात. आता मी कलिंगड कापतोय. काल मी मागवलं होतं झेप्टो मधून. तर हे ऑर्गॅनिक कलिंगड आहे, ऑर्गॅनिक.
रस्त्यात मध्येच थांबून कलिंगड
हा काय करणार, भूक लागली बायकोला माझ्या, भूक लागली खूप. तिला आता कलिंगड कापून देतो एक मस्त पैकी.
नाही पण
ए हे काय स्वरा, पकडायची का पकडायची का?
आहे.
हा एक मिनिट.
गेली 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 गेली. हाय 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 मिनल, उठ उठ ना.
काढते मी, थांब ना, दिसते.
गेली.
स्वच्छ पडेल आपल्याला. हम्म लसूण
हा, आता लसूण मागवला नसा, आज इथून घेऊन गेलो असतो ना.
हा मग घेऊ ना आता, त्याला काय प्रॉब्लेम आहे.
मागवलाय
हे saphale रेल्वे स्टेशन आहे.
हा saphale रेल्वे स्टेशननी तुम्ही येऊ शकता एडवान्ससाठी. हे बघ
पाठीमागचं.
पल्लू, बघ गं हॉटेल कुठे दिसतंय का?
बंद करा.
दुपारचा प्रवास होता, आम्ही काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे भूक खूप लागली होती. त्यानंतर फायनली आम्हाला एका ठिकाणी हॉटेल मिळालं. अतिशय छोटं होतं पण खूप मस्त होतं. इथलं जेवण खरंच खूप सुंदर होतं, मस्त टेस्टी आणि घरगुती टाईप जेवण होतं. जर तुम्ही एडवणला आलात तर तुम्ही इथे नक्कीच थांबू शकता.
चालेल मला.
आदमी को भूख लगता है, आदमी कुछ भी खाता है भाई.
जेवणामध्ये आम्ही चना मसाला आणि शेवभाजी मागवलेली. शेवभाजी खूपच छान होती.
रिपीट कर ना.
अ, त्यानंतर आम्ही दाल तडका आणि जिरा राईस घेतला होता,
आणि शेवभाजी
मी शेवभाजी खाणार.
ते सुद्धा खूप छान होतं. इथलं जेवण खरंच खूप चांगलं होतं.
या जेवायला, या जेवायला, या जेवायला.
येते आता आजूबाजूचं पण आहे.
इकडून जायचं होतं ना.
Same same
तेव्हा ना कशी जुनी घरी आहेत, घर आहेत ना.
हम्म, असं होता.
same same same. आमचं जुनं गाव असं गावं होती आमची.
अशी जुना सगळ्या गावांना अशीच दुकान होते बघ, जुनी दुकानं मिनल, अशी दरवाजे असायचे माहिती.
हम्म. वाव, किती सुंदर वाटतं ना हे.
हम्म रात्रीचं वगैरे मस्त वाटतं.
होय ते.
मंदिर आहे का डोंगरावरचं?
आणि फायनली आपण पोचलेलो आहोत.
हा.
जो समोर डोंगर दिसतोय ना त्याच डोंगरावरती आशापूरी आईचं मंदिर आहे.
वाव, मस्त वाटतं ना.
आणि आजूबाजूचा परिसर बघून तर खरंच मला
हे बघ, हे बघ, हे.
ते बघ, ते बघ, हनुमान ते मंदिर.
खूप भारी वाटलं, कारण जिथे बघाल तिथे फक्त आणि फक्त समुद्र होता आणि समुद्राच्या कडेवरती डोंगरामध्ये आईचं मंदिर होतं.
ते बाबा बरोबर बोलत होते हा. हा जो छतचं काम आहे ना,
हा जिथे मंदिर आहे तिथच्या आजूबाजूचा किंवा खालचा परिसर म्हणता येईल. इथे तुम्हाला बसण्यासाठी बेंचेस आहेत आणि
हे
माहिती नाही बाबा, हे बघितलं ना, रेशमाने दिसत ना मेहंदी.
खूप छान वाटत होतं इथे. हा जो गेट आहे इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथे जी छोटे छोटे दुकानं आहेत ना, इथे ओट्यांचं सामान आहे, तर आम्ही इथे ओटी घेतोय.
तू तुझे पण करायचे
नाही ना, मी करतो.
आलेलो जेवलो होतो मागच्याच महिन्यामध्ये, मागच्या का मागच्या महिन्यात, मागच्या महिन्यामध्ये.
मागच्या महिन्यात आम्ही बसलेलो जेवायला.
कृष्ण बघ, हे बघ, हे झाड, या झाडाचं काहीतरी तत्व आहे ना पण.
ते सांगतील ना परत, बोलूच नको आम्ही आलो.
तर हा आहे मुख्य गर्भगृहाचा दरवाजा. इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मी दाखवते, इथे पूर्ण गुहा आहे, म्हणजे आतमध्ये डोंगराच्या आतमध्ये आईचं स्थान आहे, जे अतिशय सुंदर वाटतंय. अगदी मन प्रसन्न होऊन जातं हे बघितल्यानंतर. कलर सुद्धा बहुतेक आत्ताच दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे वाकून जावं लागतं, इतकी छोटी जागा आहे. आतमध्ये शिरल्यावरती तुम्हाला डाव्या हाताला सगळ्यात आधी एकवीरा आईचं दर्शन होईल. तर इथे आपण दर्शन घेऊयात आणि लगेचच उजव्या साईडला तुम्हाला दिसेल आशापूरी आई. तर आशापूरी आईची मूर्ती जी आहे ती स्वयंभू आहे. इथले जे पुजारी आहेत ते आम्हाला सर्व काही कथा सांगत होते. तर खरंच साक्षात इथे असं वाटत होतं की आई आपल्या समोर बसली आहे आणि खरंच आमचं नशीब खूप चांगलं होतं की आम्हाला इथे स्वतःच्या हातांनी पूजा करायला मिळत होती, आपल्याला मनसोक्त इथे दर्शन करायला मिळत होतं आणि आम्ही बराच वेळ इथे बसलो होतो. खूप छान वाटत होतं, अगदी मन प्रसन्न झालं होतं. मला खरंच ही गोष्ट सांगता येत नाहीये की मी किती खुश होते, कारण असं दर्शन आम्हाला खरंच कुठेच झालं नाही. इथे खूप छान पूजा करता आली आणि खरंच खूप शांतीने हे सगळं बघता आलं.
कारण तिची स्थापना केली. हे पाषाण आहे सर्व.
अच्छा, म्हणजे देवी स्वरूप तिचं हे केलंय मूर्ती आणि बाकी हे स्वयंभू आहे.
त्यांना मुक्त हा हा हे स्वयंभू आहे ती.
ह्या स्वयंभू आहे.
हा स्वयंभू म्हणजे जी आपली इच्छा असेल तर आईला जर बोलू तर शंभर टक्के आपली पूर्ण होते.
मी गेल्या वेळेला पण जात चाललंय म्हणून मी आले परत.
हा हा म्हणून तुम्हाला सांगतो, आपण जे काय बोलतो ना ते इथे शंभर टक्के होतं.
हा. हम्म? जाऊया ना पाया पडायला. ते बाबांना बोलवायला पाहिजे किंवा सांगायला पाहिजे.
आशापुरी आईच्या समोरच थोडंसं पुढे गेलं की जीवदानी आई होती आणि या साईडला तुम्ही बघू शकतात हा बाहेर निघण्यासाठी रस्ता होता. हा जो रस्ता आहे हा आधी होता, इथून आपण पोटावरती सरकत सरकत बाहेर पडायचं होतं.
इकडे पण वाटतं काहीतरी.
हा रस्ता फारच छोटा आहे पण आता हा बंद केलेला आहे.
इथून पहिले जायचे असे झोपून झोपून जायचे पहिले.
हा का?
पहिला तसा दरवाजा होता, आता इकडून केला दरवाजा.
आणि ते कुठे शेष नागाचं?
इथे असतो, इथे लावली ना लाईट, इथे येणार तो.
का तिकडे हा कोपरा आहे तो?
हम्म.
अख्ख्या मंदिरामध्ये तुम्हाला याच पद्धतीने दर्शन घ्यावं लागतं, अजिबात वरती उठता येत नाही. बसून तुम्ही पाया पडू शकता, पण पुढे जाताना आपल्याला गुडघ्यांवरतीच बाहेर पडावं लागतं किंवा दर्शन घेण्यासाठी पुढे जावं लागतं. तर तुम्ही सुद्धा या आशापुरी आईच्या मंदिरामध्ये नक्कीच या. मंदिरातून बाहेर आल्यानंतर ज्या परिसरामध्ये वरच्या साईडला पायऱ्या जातात तिथे आहे आशापुरी मातेच्या थोरल्या भगिनींचं मंदिर.
वाव, काय सुंदर वाटतंय.
मासे पकडतात.
पावलं का? अथांग समुद्र आहे.
मम्मा, मला ऊस पाहिजे. माझा मोबाईल दे ना.
तो मोबाईल कुठे आहे? गाडीतच आहे.
तुम्ही बघू शकतात वरतून मस्त अशी हवा येत होती आणि खूप सुंदर दृश्य होतं हे. यानंतर आम्ही पुन्हा आशापुरी आईच्या मंदिरात जात होतो, कारण मला कुंकू हवं होतं आईच्या चरणांवरचं आणि तेच घेण्यासाठी आम्ही पुन्हा चाललो होतो. आम्हाला अजिबात कल्पना नव्हती की आता आरती होणार आहे आणि आमचं नशीब बघा, आम्हाला आरतीसुद्धा करायला मिळाली. तर तुम्ही सुद्धा नक्कीच आशापुरी आईचं दर्शन घ्या. कसा वाटला माझा vlog ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर माझा video आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही आहे आशापुरी आईची कथा, जी अतिशय सुंदर आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्कीच वाचा. भेटूयात पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय. तर पुढच्या vlogमध्ये आपण स्वयंभू महादेवाचं दर्शन करणार आहोत, तर पुढचा vlog नक्की बघा.